राहुरी तहसील येथे शासकीय गोदामात गोडाऊन किप्पर म्हणून काम करत असणारे शिवाजी शिंदे यांची व पुरवठा अधिकारी यांच्या सर्व कामकाजाची तत्काळ चौकशी होऊन कार्यवाही अशी मागणी चंद्रकांत अशोक जगधने, आवाज जनतेचा या न्यूज चॅनलचे राहुरी प्रतिनिधी यांनी केली आहे. राहुरी येथील शासकीय अन्नधान्य गोदामामध्ये कार्यरत असणारे गोडाऊन किप्पर शिवाजी शिंदे यांच्या अनेक तक्रारी जनतेतून प्राप्त झाल्यात. या तक्रारीबाबत चौकशी केली असता त्या तक्रारीमध्ये तथ्य असल्याचं आढळून आलंय. सदर कर्मचारी शिवाजी शिंदे यांची राहुरी येथून बदली झाल्याची चर्चा देखील होती आहे. असं असताना देखील हा कर्मचारी राहुरी येथे कार्यरत कसा, याबाबत सदर कर्मचाऱ्याची चौकशी व्हावी व अन्नधान्य पुरवठा विभागाची गाडी राहुरी येथे आली असता सदर धान्य मोजून गोदामामध्ये ठेवून त्या अन्नधान्याच्या गुणांचा मेळ लावणं असा नियम आहे. असं असताना देखील सदर अन्नधान्यांची गाडी आली असता ती गाडी गोदामामध्ये न उतरवता बेकायदेशीररित्या सदर गाडीतील माल हा इतर गाडीत गाड्या क्रॉसिंग करून भरला जातो व सदर गाड्या क्रॉसिंग केल्यामुळे धान्याच्या गोणातील बरेचसं धान्य हे काढलं जातं. नियमानुसार सदर गाड्या गोडाऊनमध्ये उतरवून त्यांचं वजन करून त्या इतरत्र ठिकाणी वितरित केल्या पाहिजेत, परंतु असा होताना मात्र दिसत नाही आहे. गाड्या क्रॉसिंग लावल्या असतानाचे फोटो व व्हिडिओ जगधने यांच्याकडे उपलब्ध आहेत. 30 जुलै 2025 रोजी चंद्रकांत जगधने हे शासकीय गोदाम परिसरात गेले असता गोडाऊन किप्पर शिवाजी शिंदे यांनी त्यांना व त्यांच्या पत्रकार मित्र दीपक साळवे यांना दमबाजी केली. तुम्ही ह्या परिसरामध्ये का आलात? तुम्हाला या परिसरामध्ये येण्याचा काय अधिकार? मला प्रश्न विचारणारे तुम्ही कोण? इथली शूटिंग तुम्ही अजिबात घ्यायची नाही, असं उर्मट भाषा शिंदे यांनी वापरली आणि चंद्रकांत जगधने यांच्या गळ्यातील निळा गमछा पाहून असे देखील बोलले की निळा गमछा घालून तुम्ही माझ्या गोदामकडे फिरकायचं नाही. तुम्ही कोण आहात आणि तुमची काय लायकी आहे ते मला माहीत आहे, अशा शब्दात वागणूक दिली आहे. जर तुम्ही या परिसरात आलात व माझ्या कामाची चौकशी केलीत, मला प्रश्न विचारले तर मी तुमच्यावर 353 म्हणजे सरकारी कामात अडथळा आणला म्हणून तुमच्यावर या कलमानुसार मी गुन्हा दाखल करील अशी धमकी दिली आहे. इथले सर्व शासकीय अधिकारी माझ्या हातातले बाहुले आहेत, मी कोणालाही भीत नाही अशा शब्दात सदर कर्मचाऱ्याने अगपाखड केली आहे आणि अरेरावी केली आहे. त्यामुळे जगधने यांना खूप मानसिक त्रास देखील झालेला आहे. सदर गोडाऊन किप्पर कर्मचारी शिवाजी शिंदे याची व त्याच्या कामकाजाची तात्काळ चौकशी होऊन त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सदर कर्मचाऱ्याला पाठीशी घालणारे सर्व शासकीय कर्मचाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी व असे न झाल्यास येत्या स्वातंत्र्यदिनी म्हणजेच 15 ऑगस्ट 2025 रोजी चंद्रकांत जगधने हे प्रशासकीय दालनासमोर या स्वतंत्र देशाचे स्वतंत्र नागरिक या नात्याने शिवाजी शिंदे यांच्या विरोधात स्वतःच त्यांच्या तोंडाला काळे फासवून काळे झेंडे दाखवून सर्व अधिकाऱ्यांचा व प्रशासनाचा जनतेसमोर तीव्र जाहीर निषेध नोंदवणार आहेत, असं प्रतिपादन त्यांनी केलं आहे. दीपक साळवेसह NEWS 14 राहुरी.
चंद्रकांत जगधने काल 30 जुलै 2025 रोजी या तहसीलच्या आवारात असणाऱ्या गोडवान येथे दोन ट्रका क्रॉसिंग लागलेल्या होत्या आणि ह्या ट्रका क्रॉसिंग लागून याच्या आतमध्ये जो होणारा झोल आहे तो मी काल बघण्यासाठी गेलो होतो. परंतु तिथे दोन गाड्या क्रॉसिंग चालू असताना मी त्यांना विरोध केला की तुम्ही या गाड्या क्रॉसिंग का लावल्या, ते धान्याचे जे कट्टे आहे ते तुम्ही याच्यात उतरवा आणि नंतर तुम्ही त्याची विल्हेवाट लावा. परंतु तिथं शिंदे गोडाऊन किपर शिवाजी शिंदे हा आला असता याने मला दमदाटी केली आणि दमदाटी करून तो असा बोलला की तुम्ही इकडं का आलात आणि इकडं का फिरकतात, तुम्ही हे असे गळ्यात निळे गमछे घालून इकडं फिरकायचं नाही, नाहीतर तुमच्यावर मी 353 अंतर्गत सरकारी कामात अडथळा आणला असा गुन्हा दाखल करून अशी मला धमकी दिली. आणि मी इथं कोणाला घाबरत नाही, मी इथं माझं सगळं माझ्या याच्यात चालतं, इथला बॉस मी आहे, तुम्ही कोण आहे काय आहे असं विचारणं मला उद्धट भाषात त्यांनी सुनावलं. तरी मी आज प्रशासनाला लेखी निवेदन दिलेले आहे की तरी तात्काळ 15 दिवसात त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा 15 दिवसात जर त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर 15 ऑगस्टच्या दिवशी मी स्वतः माझ्या तोंडाला काळे फासून आणि काळे झेंडे दाखवून मी प्रशासनाचा जाहीर निषेध नोंदवणार आहे. ही प्रशासनाने नोंद घ्यावी. धन्यवाद.